आणि स्टेट किंवा सेंट्रल लेवलचे जे जे ह्याच्यात योजनेमध्ये सहभागी लोक आहेत त्यांच्याकडे पाठपुरावा करून आपल्या यादीमध्ये खरंच गरजू जे लाभार्थी आहेत त्यांची नावं टाकून किंवा त्यांना ते घरकुल मिळावं यासाठी आम्ही जाणीवपूर्वक प्रयत्न करणार आहोत. आणि खरं तर ज्या वेळेला पावसाळा येतो त्यावेळेला घरकुलाचं महत्त्व आपल्याला कळतं. गळत्या घरामध्ये राहणं किंवा ज्या घरामध्ये सोयीसुविधा नाही किंवा जिथे छप्पर आहे फक्त त्या लोकांना गरज कळते, म्हणजे नीड काय आहे, गरज काय आहे घरकुलाची. आणि खरंच ज्यावेळेला एखाद्या व्यक्तीला मी आतापर्यंत अनेक घरकुल लाभार्थ्यांचं त्यांचं पायापूजन केलेलं आहे, काही घरकुलं पूर्ण झालेली आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान एक आपल्याला समाधान देऊन जातं. आणि म्हणून आपल्या गावातील जास्तीत जास्त गरजू लोकांना घरकुल मिळावे. मोदी आवास आपल्याला आलेला आहे, मंजूर झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तालुका शाहूवाडीमध्ये ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार आणि ग्राम विकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडून कळवण्यास आनंद होत आहे की आपणास प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत घरकुल मंजुरी देण्यात येत आहे. प्रत्येकाला हे पत्र दिलं जाणार आहे. आपणास मंजूर केलेल्या घरकुलाचे बांधकाम करण्यासाठी घरकुल बांधकामाच्या टप्पानिहाय खालीलप्रमाणे 4 हप्त्यामध्ये मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं 1,20,000 अनुदान थेट आपल्या बँक खात्यामध्ये DBT द्वारे प्राप्त होईल. आणि याच्या व्यतिरिक्त जे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार प्रारोहिवी व स्वच्छ भारत मिशनचे अनुदान देखील मिळेल. घरकुलाचे बांधकाम किमान 25 चौरस मीटर चटई क्षेत्रफळामध्ये विहित वेळेत घरकुल पूर्ण करणे बंधनकारक आहे. 25 चौरस मीटर हा चटई एरिया किंवा कार्पेट एरिया. घरकुलाचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर सदर घरकुलाची नोंद ग्रामपंचायतीकडे कुटुंबातील महिलेच्या अगर पती पत्नी दोघांच्या संयुक्त नावे करणे अनिवार्य राहील. पूर्ण झाल्यानंतर त्याची नोंद ग्रामपंचायतीला करणं हे कंपल्सरी आहे किंवा अनिवार्य आहे. घरकुल बांधकाम मार्गदर्शनासाठी आपल्या ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता अथवा जिल्हा राज्य स्तरावरील हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, या क्रमांकावर आपण संपर्क साधायचा. ते ग्रामपंचायत करेल, पण तोपर्यंत आपल्याला मंजुरी आदेश मिळेल आणि त्याच्यानंतर जे काही कागदोपत्री तुम्हाला पूर्तता करायची आहे त्याचं मार्गदर्शन आणि केलं जाईल. आणि पूर्ण झाल्यानंतर सुद्धा ग्रामपंचायतीला नोंद करायची आहे. परत एकदा आपल्या सर्वांचं आपल्या रेठे ग्रामपंचायतीच्या वतीने हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. जय हिंद.